नमस्कार, मी Soniya Bhanuse. पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवत आहे प्रेशर कुकरवाली चिकन करी. आपल्या चिकन करीसाठी लागणारे साहित्य: अर्धा किलो चिकन, 3 छोटे कांदे स्लाइस केलेले, रफ टोमॅटो 2, थोडेसे काजू, आलं लसूण, मिरची, कोथिंबीर, मॅरिनेशनसाठी दही, मसाले, धनेपूड, लाल तिखट, हळद, मीठ, कसुरी मेथी, जिरे, मोठी वेलची, 2 हिरव्या छोट्या वेलच्या, दालचिनी, तमालपत्र. चला तर मग सुरू करूया. मॅरिनेट करण्यासाठी त्यात 1 चमचा मीठ, हळद, 1 चमचा लाल तिखट आणि 2 चमचे दही. हे आपण छान मिक्स करून घ्यायचं आणि मॅरिनेट करायला ठेवायचं. हे छान मिक्स करून झालेलं आहे. आता बाकीची प्रोसिजर होईपर्यंत हे मॅरिनेट होऊ दे. तेल ॲड करून घेऊ. तेल गरम झाले की त्यात जिरे ॲड करूया. त्यात मीडियम साईजचे 3 कट केलेले कांदे ॲड करूया. छान लालसर होईपर्यंत ह्याला परतवून घ्यायचं आहे. आता कांदा छान लाल परतवून झालेला आहे. त्यात आपण ॲड करूया टोमॅटो. टोमॅटो आपण 2 छोट्या साईजचे घेतलेले आहेत.
थोडा टोमॅटो परतून झाला की ह्यात 2 मिरच्या, थोडं आलं लसूण, आल्यापेक्षा थोडेसे लसूण जास्त घ्या, त्याने चव चांगली येईल. आणि ह्यात काजू देखील आपल्याला ॲड करायचे, त्यामुळे ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी खूप छान येते. आणि थोडी कोथिंबीर, हे सर्व मिक्स करून घेऊया. हे थोडंसं सॉफ्ट व्हायला लागलं की ह्यात थोडे मीठ घालायचे. आणि छान आता मऊ झालेला आहे आपला मसाला. त्यात थोडे गरम पाणी ॲड करूया आपण. थोडं हे शिजवून घेऊया. आता आपला करीचा मसाला तयार झालेला आहे. आता ह्याला आपण गॅस बंद करूया आणि थोडंसं थंड होऊ दे. आता हे सर्व मिश्रण थंड झालेलं आहे. आता ह्याला एका मिक्सरच्या भांड्यात घेऊन याची पेस्ट करून घेऊया. ह्या ग्रेव्हीत थोडंसं पाणी ॲड करून छान पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता आपण पुढील रेसिपी प्रेशर कुकरमध्ये बघणार आहोत. आपण त्यात 2 मोठे चमचे तूप घेणार आहोत. त्यासोबत तेलही ॲड करणार आहोत. तुम्हाला वाटलं तर तुम्ही अजूनही तूपही घालू शकता. आता हे तेल आणि तूप छान गरम झालेलं आहे. हे सर्व खडे मसाले आपण परतून घेऊयात. खडे मसाले परतून झालेले आहेत. आता त्यात आपण ही तयार केलेली पेस्ट घालूया.
छान परतवून घेऊयात. परतवून घेतलेलं आहे. ह्यात आपण सर्व मसाले घालूया. 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा हळद पावडर, 1 चमचा धने पावडर, हे सर्व मिक्स करून घेऊया. बघा आता किती छान रंग आलेला आहे हे परतून झाल्यावर. आपल्या मसाल्याला आता छान तेल सुटलेलं आहे. ह्यात आपण ॲड करूया मॅरिनेट केलेलं चिकन. या मसाल्यात छान चिकन आपण परतून घेऊया, एकत्र करून घेऊया छान. चिकन आपलं छान परतवून झालेलं आहे. तर ह्यात आपण पाणी मिक्स करून घेऊया. ह्यात मी गरम पाणी ॲड केलेलं आहे. हे छान परतून घेऊया. तुम्ही बघू शकता की ग्रेव्हीला किती छान कन्सिस्टन्सी आलेली आहे. तुम्हाला वाटलं तर ह्यात अजून पाणी ॲड करू शकता. छान मिक्स करून झालेलं आहे. आता आपण ह्याला कुकरचं झाकण लावून घेऊया आणि 2 शिट्ट्या काढून घेऊया. चिकन आपल्या कुकरला लावलेलं आहे. गरम पाणी असल्यामुळे कुकरला लगेच शिट्टी होईल. एक शिट्टी फुल फ्लेमवर करून आणि दुसरी शिट्टी स्लो फ्लेमवर करून घ्यावी. आहा हा, किती छान रंग आलेला आहे बघा, आणि किती छान कन्सिस्टन्सी पण ह्याला आलेली आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही ह्यात अजून पाणी ॲड करू शकता. आणि आपलं चिकन पण छान चिकन पण छान शिजलेलं आहे. आता ॲड करूया थोडी कसुरी मेथी. ह्यावर छान हिरवीगार कोथिंबीर ॲड करूया. तयार आहे आपली झटपट प्रेशर कुकरवाली चिकन करी.